लाकडी घानातील सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली खंडेराव मंदिराजवळ येवला श्री लाकडी घाणातील चौऱ्याण्णव झिरो नऊ त्रेपन्न देवदर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्रणे मोफत सांभाळण्याचे काम येवल्यातील धडपड मंच या सामाजिक संस्थेतर्फे गेल्या एकोणचाळीस वर्षांपासून येवल्या शहरापासून जवळच असलेल्या कोटमगाव येथील श्री जगदंबा माता नवरात्र उत्सव यात्रोत्सवात अखंडितपणे सुरू आहे त्यांचा हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरेल यात शंका नाही संपूर्ण नवरात्रात दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा मोफत अखंडपणे चालू आहे दरवर्षी नवरात्रामध्ये एवढ्या तालुक्यातल्या कोटम गावी हे देवीची यात्रा भरत असते नऊ दिवस ही यात्रा असते एवढ्या एवढ्या तालुक्यातल्या परिसरातले लोक इथे दर्शनाला येतात असे दूर दूरून लोक इथे दर्शनाला येतात आणि इथे नऊ दिवस ही यात्रा चालत असते ह्या या यात्रेत आल्यानंतर भाविकांच्या बूट छापला पुढे ठेवा एवढी त्यांचे पंचायत पडते त्याचं धर त्या देवीकडे लक्ष नसतं आपले बूट छापला जातील किड इकडे लक्ष असतं तर त्यांना निर्धास्तपणे दर्शन घेता यावं म्हणून आम्ही म धडपड मंचतर्फे गेल्या अडतीस एकोणचाळीस वर्षापासून ही सेवा आम्ही करीत आहोत आणि या सेवेला कुठेही पैसे ही लागत नाही हे करण्यामध्ये अनेक तरुणांचं आम्हाला सहकार्य लाभतं त्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो केवळ एक मानसिक समाधान मिळतं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावने तो आम्ही करीत असतो आणि ही एक आ, आ, सेवा एक आदर्श सेवा आहे इथं आम्ही कुठलेही पैसे घेत नाही भाविकांच्या चपला चपलाबूट ठेवतो आणि त्यांना पुन्हा त्यांनी ट टोकन दिलं की त्यांना परत त्यांच्या चपलं देतो या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणाच्याही आमच्या इथे चपलं गेल्याचं तक्रार नाही आणि सगळ्यांना या नवरात्री आणि दसरा निमित्त सगळ्या भाविकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ